आज ना घरामध्ये छान मटणाचा घमघमाट सुटला आहे. आज आहे आमच्याकडे गटारी. आज गटारी स्पेशल मी मटण करी पण बनवलेली आहे, मटण फ्राय पण केलेलं आहे आणि हे आमचं आगरी कोळी पद्धतीचं सुक्कं मटण मी बनवलं आहे, जे आम्ही कार्यामध्ये बनवतो हळदी समारंभामध्ये, ते आमचं आगरी स्पेशल सुकं मटण बनवलं आहे. इथे ताटामध्ये तुम्हाला सगळे पदार्थ दिसतील. तर झटपट मटण करी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघून घ्या. पण आज ना मी इथे तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीचं सुकं मटण कसं बनवतो आम्ही ते दाखवणार आहे. तर इथे मी 1 किलो मटण आणलेलं आहे. 2 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर ह्याच्यावरती सुरुवातीला मी आता इथे आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि हळद टाकते. आता ही हळद आणि आलं लसूण पेस्ट या मटणाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. इथे आपलं हळद आणि आलं लसूण पेस्ट व्यवस्थित लावून झालेलं आहे मटणाला. आता वरती झाकण ठेवूया आणि अर्धा तास हे मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी झाकण काढलं आहे आणि आपलं मटण बघा छान मॅरिनेट झालेलं आहे. तर आता आपण बनवायला घेऊया. आता इथे मी मटण करी बनवण्यासाठी आणि फ्राय करण्यासाठीचा जो भाग होता तो मी बाजूला काढून घेतला आहे आणि सुकं मटण बनवण्यासाठी लागणारं मटण या ताटामध्ये काढून घेतलं आहे. तर चला आता आपण बनवूया सुकं मटण आमच्या आगरी कोळी पद्धतीचं. खूप कमी साहित्यामध्ये आमचं हे आगरी कोळी स्पेशल मटण बनतं, सुकं मटण. तर चला मी साहित्य दाखवते काय काय घेतलं आहे. एक इथे मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, 2 ते 3 तेजपत्ता घेतले आहेत, 20 ते 25 लसूण पाकळ्या मी चेचून घेतल्यात, 2 दालचिनीचे तुकडे आहेत, कोथिंबीर आहे, सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे. सुकं खोबरं भाजून पाणी न टाकता वाटून घेतलेली ही सुक्या खोबऱ्याची पेस्ट आहे, पावडर आहे. बस एवढंच साहित्य मी इथे वापरणार आहे. फक्त हे एकच वाटण वापरायचं आहे आपल्याला सुकं मटण बनवण्यासाठी आणि आपला आगरी कोळी घरगुती मसाला. चला फोडणी देण्यासाठी टोपामध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की सगळ्यात आधी मी तेजपत्ता टाकते, त्यानंतर आपले दालचिनीचे 2 तुकडे घेतलेत ते टाकते. थोडं तेलावरती परतून घ्यायचं आणि आता आपण लसूण घालूया. लसूण पण थोडा तेलावरती परतून घेऊया आणि मग कांदा टाकूया. चला कांदा पण थोडा परतून घेऊया. कांदा थोडा सोनेरी रंगावरती आला की मग हिंग घालायचं आहे. एकदा मिक्स करूया आणि आता आपण मॅरिनेट केलेलं मटण घालूया. मटण आता व्यवस्थित या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं, वर खाली व्यवस्थित चमच्याने करून घ्यायचं.
आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल वापरायचं नाही आणि इथे मसाला पण टाकायचा नाही आहे सध्या, कारण मटण आपण सगळ्यात आधी हळदीवरती शिजवून घेणार आहोत. बघा फोडणीमध्ये मी छान मटण असं मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. आता वरती झाकण ठेवते मी आणि झाकणात पाणी ठेवते आणि 15 मिनटं असंच वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनटानंतर बघा आपण जे वाफेवरती पाणी ठेवलं होतं ते पाणी पण बऱ्यापैकी कमी झालं आहे. तर आता झाकण काढून बघूया. बघा पाणी सुटलेलं आहे आपल्या मटणाला, त्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही. ताटावर ठेवलेल्या पाण्यानेच हे शिजवून घ्यायचं आहे आणि ताटातलं पाणी पण ह्याच्यामध्ये ओतायचं नाही. वाफ चांगली बसल्यामुळे मटण बरोबर वाफेवरती शिजतं. आता पुन्हा एकदा झाकण ठेवलं आहे मी आणि पुन्हा वाफेवरती पाणी ठेवते. जे होतं पाणी त्यातच मी आणखी पाणी वाढवून घेतलं, आणखी 15 मिनटं मी शिजवून घेतलं आणि बघा 15 मिनटानंतर पुन्हा झाकण काढलं आहे. मटण आपलं बऱ्यापैकी शिजलेलं दिसते. बघा मटणाला किती पाणी आहे अजून सुटलेलं, त्यामुळे पाणी टाकायची गरजच नसते. वाफेवरती फक्त हे शिजवून घ्यायचं. आता हा एक पीस मी बाहेर काढून बघते शिजलं आहे का, तर जवळजवळ 80% शिजलेलं आहे हे. बस आता 10 ते 15 मिनटाची वाफ दिली तर मटण पूर्ण शिजून जाईल. तर मी आता काय केलं, एक बटाटा स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्या अशा फोडी केल्यात आणि ते बटाटा टाकलेला आहे मी याच्यामध्ये. बटाट्यामुळे टेस्ट खूप छान येते आपल्या मटणाला. तर बटाट्याची साल न काढताच मी बटाटा इथे वापरला आहे. आता पुन्हा एकदा वाफेवरती पाणी ठेवते आणि आणखी 15 मिनटं शिजवून घेते. 15 मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि बघा बटाटा पण आपला छान शिजलेला आहे आणि मटण पण पुन्हा एकदा चेक करते तर मटण पण शिजलेलं आहे. मटण शिजलं आहे तर चला आता आपण मसाला टाकूया. तर हा आपला घरगुती आगरी मसाला आहे, तो मी 2 चमचे टाकते. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकूया आणि आता आपण वाटण घालूया जे आपण बनवलं आहे सुक्या खोबऱ्याचं. तर ही सुक्या खोबऱ्याची पावडर आहे, भाजलेल्या सुक्या खोबऱ्याची, ती मी 2 ते 3 चमचे टाकली आहे. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे चमच्याने. बघा किती छान कलर आला आहे. आता झाकण ठेवूया, झाकणात पाणी ठेवायचं आहे. आधीचं पाणी आहे त्यातच थोडंसं पाणी वाढवून घेऊया आणि 4 ते 5 मिनिटाची एक वाफ काढून घेऊया. 5 मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि झाकण काढल्याबरोबर ना घरामध्ये नुसता घमघमाट सुटला आहे मटणाचा, मटणाचा सुवास पसरला आहे सगळीकडे. बघा कुठलेही बाहेरचे मसाले आपण रेडीमेड वापरलेले नाहीत आणि इतर कुठले आणखी वाटण पण वापरले नाहीत, फक्त भाजलेल्या सुक्या खोबऱ्याची पेस्ट वापरली आहे.
आणि बघा छान आपलं मटण तयार झालं आहे, सुकं मटण आमच्या आगरी कोळी कार्यामध्ये बनतं तसं. आता वरून कोथिंबीर घालूया आणि आता इथे मी गॅस बंद करते. आता ह्यात तुम्हाला थोडी ग्रेव्ही दिसते, पण हे मटण थंड झालं ना की मग ते आणखी घट्ट होतं, त्यामुळे या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. आता थंड झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. बघा इथे आपलं मटण थंड झालेलं आहे आणि बघा किती दाटसर बनलं आहे ते आणि तरी पण छान आली आहे आणि बऱ्यापैकी ते ग्रेव्ही पण ती घट्ट झाली आहे, दाटसर ग्रेव्ही झाली आहे. तर इथे वाढलेल्या ताटामध्ये तुम्ही बघू शकताय मी मटण करी बनवली आहे, सुकं मटण आणि मटण फ्राय पण केलेलं आहे. कुठल्याही रेसिपीमध्ये आपण जेव्हा मसाले आणि वाटण कमी प्रमाणात वापरतो ना, त्यावेळेस तो पदार्थ खूप चवदार बनतो, खूप टेस्टी बनतो. आता आमच्या गटारीचा मेनू तयार झाला आहे. आमच्या आगरी कोळी पद्धतीने तुम्ही देखील अशा प्रकारे सुकं मटण बनवा. तर आजची ही आपली गटारी स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी, व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशाच छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ रहा.